जलसंधारण व जलसंपदा विभागातील रिक्त पदांच्या भरतीसाठी सध्या आंदोलन सुरू आहे. नोकर भरतीच्या घोषणांना कंटाळून हे आंदोलन केलं जात आहे. Pune जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर शेकडो विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांचं हे आंदोलन आणि त्यावेळची ही दृश्य.
काय नेमकी मागणी आहे, काय म्हणणं आहे?
आमचं एकच म्हणणं आहे, जलसंधारण विभाग व जलसंपदा विभाग यांच्या संबंधित मंत्री महोदयांनी लवकरात लवकर आर आर काढून व सेवा प्रवेश नियम जाहीर करून पंधरा दिवसाच्या आत आमची जाहिरात काढावी.
साधारणपणे किती अशा जागा आहेत आणि किती असे विद्यार्थी आहेत ज्यांची ही अडचण?
गेल्या पाच ते सहा वर्षापासून पदभरती निघलीच नाही जलसंधारण आणि जलसंपदा विभागातील. जवळपास चार हजारच्या आसपास पदं रिक्त आहेत आणि लाखो तरुण बेरोजगार आहेत जे नोकर भरतीची वाट पाहतात. आमची मागणी सरकारला आम्हाला निधी द्या, आम्हाला लाडक्या बहिणीसारखे पैसे द्या अशी नाही आहे. आमची नोकरीची तुम्ही परीक्षा तर घ्या, आम्ही जे आमच्यात गुणवत्ता असेल तर आम्हाला मिळेल ना, पण ते सध्या तुम्ही करत नाहीत. आणि जर येत्या पंधरा वीस दिवसात सरकारनं घोषणा केली नाही नोकर भरतीची तर आम्ही संभाजीनगरला बेमुदत आमरण उपोषणाला वाल्मीच्या कार्यालयासमोर बसू.
जे हक्काचे रोजगार आहे, जे शासन व्यवस्थेने निर्माण केलेले आहेत, त्या रिक्रुटमेंट भरायला का हरकत आहे? म्हणजे तुम्ही विकासाला मारक ठरत आहात आणि रोजगारामध्ये पण खोडा घालत आहात, हे सर्व स्पष्ट आहे. त्यामुळे या सरकारने पाय उतार व्हावं जर सांभाळता येत नसेल तर, अन्यथा हे लोक फिरून देणार नाहीत आणि तीव्र आंदोलन करतील.
सरकार हजार हजार दोन दोन हजार जागा रिकाम्या आहे, सरकार तरी पद भरती करत नाही, याच्या त्याच्यावर खोटे आरोप करता. मग जर तुमच्याकडनं शक्य नसेल तर तुम्ही राजीनामा द्या ना, हे राष्ट्रपती राजवट लागू करा, हे आमच्या अन्याय होत आहे.
पंधरा दिवसाचा सरकारला अल्टिमेटम देतोय. पंधरा ऑगस्टच्या आत जर वेळापत्रक नाही आलं भरती प्रक्रियेसंदर्भात तर आम्ही वाल्मी संभाजीनगर येथे जे कार्यालय आहे तिथे बेमुदत उपोषणाला बसणार आहोत हजारो विद्यार्थ्यांना घेऊन.
व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरे, समित ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.